हा नागेशजी, नमस्कार. मी प्रतीक्षेच्या शाळेतून बोलतोय.
हा, बोला ना सर.
हा, मी वसंत हंकारे. आज माझं व्याख्यान होतं इथे.
हा.
तुमची लेक होती माझं व्याख्यान ऐकायला समोर बसली होती.
हा.
हा, तुमची आठवण आली तिला. बाकी काही काळजी करण्याचं काही नाही. तुमची आठवण आली तिला, थोडस बोलायचं आहे, तुमच्याशी बोलते. एक मिनिट देतो हा.
पप्पा, सॉरी, मी तुम्हाला कधीच उलट बोलणार नाही. तुम्ही जे सांगत ते सगळं ऐकलं.
का गं बाई?
नाही.
बरं बरं ठीक आहे, रडू नको. रडू नको बाळा.
तुम्ही कुठे आहे?
येऊ पाठीवरती मी.
तुम्हाला यायचं जमन का शाळेत?
नाही जमणार बाळा, मी आता ऑर्डरवरती आहे. रडू नको.
संध्याकाळी भेटेल तुम्हाला ती घरी. हा, सब मंगल है, सब आनंद है, सब मंगल है, सब आनंद है. आई.